पाहिला का राडा? ती उकड आणायची दाबून मसाल्यात. यार पण असं कसं केलं असतं?
वय तू पण टाकलं ना तू.
खोटं बोलायचं नाही, दुपान खायचं हाय. ओनली दुपान, चुलीवरचं मटण आपलं Chicken झालं आहे. मस्त विषय पाहिला का दांडगा विषय. ग्रेव्ही पण याच्यामध्ये सगळंच भाई, सगळं ग्रेव्ही. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. हे बघू शकता, इथं मस्त गावठी जेवण चालू आहे आमचं सगळ्यांचं. आणि गावातील वातावरण पण काल तुम्हाला दाखवलेलं त्या व्हिडिओ मार्फत. तर हे बघू शकता गाईचं दूध, मस्तपैकी जेवण बिवण करतो मस्त. केसामध्ये गजरा, आता केसामध्ये गजरा या व्हिडिओवर जे ना मस्तपैकी डान्स व्हिडिओ बनवलेला आहे, रील्स बनवली मस्तपैकी इंस्टाग्रामला बघा मित्रांनो. तर नमस्कारम करो, मी बऱ्याच वेळानंतर व्हिडिओ चालू करतोय मी, कारण बरेच म्हणजे 1-2 तास झाला. आणि आम्ही नाही ना फायनली Chicken घेऊन आलो सत्याने. मी हा बघा आता सत्याची आहे ना, पाहिला का Chicken कसा करतोय मस्तपैकी. 1 किलो Chicken घेऊन आलो मस्तपैकी, बनवत होता आता घरच्या घरीच मस्तपैकी. गावठी बघा, गावठी चूल बघा मित्रांनो, चूल बघा. आणि चुलीवर फुकायचं मस्तपैकी आणि मस्तपैकी बघूला चुलीवरती आणि मस्तपैकी Chicken खाऊ राहिलो आम्ही आता. हे बघू शकता, लय धुपान इथं इथं घेऊ मसाला इथं हातात हात बघा बघा मित्रांनो, बघा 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 मसाला फिसाला दाबून काय लागा. हा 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 कोणता मसाला येऊ? गरम मसाला आहे ना?
लय भारी, लय भारी मसाला आहे.
हा गरम मसाला येऊ, काय लागा, पाहिला का राडा? ती उकड आणायची दाबून मसाल्यात. यार पण असं कसं केलं असतं?
वय तू पण टाकलं ना तू.
नाही
नाही टाकलं नाही का?
नाही बरं राहू दे त्याला.
आणि चल राहू दे मग.
तुला तसं कसं केलं असतं?
ते भारी आहे, लय भारी आहे, तुला नाही माहिती नाही का?
बघा आता नवीन प्लॅन, नवीन पद्धतीने आम्ही करू राहिलो. जे दोघं आचार्य नवीनच आहेत आम्ही, यो पण आणि मी पण नवीन नवीन आचार्य दोघं जण मस्त पैकी. आता लय राडा आहे भाई.
ए, आणखीन एक आहे ना मसाला.
काय काय इकडे पडलेली आहे बघी वराडे. नाव काय माझं वराडे.
वराडी.
आता अजून 3-3 मसाले पुढे म्हणजे काय होईल, मस्त होईल, होऊन जाईल, काय अडचण नाही. पाहिलं का? हा हा तोंडाला पाणी यायला लागलंय भाऊ, पाटकून टाक.
अय, काय
बराबर टाक. ते येसूर सारखा विषय, येसूर झाला. सगळंच टाकून दे.
नाही.
सगळं टाक, ते टाकून ते काय तिखट नाही काही नाही, टाक सगळं. आणि आता हलून घे एकदा पळीने, ते पण टाक सगळीच मसाले सगळेच टाकून दे, मग तर त्याशिवाय भार लागणार नाही ते. तो काय अर्धे टाकले काय?
नाही बाकी.
हॅलो बघ बरं, आता आता ओरिजिनल ग्रेव्ही आता झाली तयार.
आता लय ओरिजिनल
मित्रांनो, तुम्ही असं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, चुलीवरचं कधी Chicken बनवून खाल्लेलं आहे का? बघा खाली चूल मस्तपैकी लाकडाचा जाळ लागतोय आणि वरती जे ना Chicken, अरे गावठी पद्धतीने Chicken. आणि हे खाण्यासाठी लांब लांबून लोक नाही का हॉटेलमध्ये जातात आणि त्याचं नाव वाचतंय चुलीवरचं जेवण. चुलीवरचं जेवण ओरिजिनल हे जेवण होय रे, याला म्हणतात ओरिजिनल चुलीवरचं जेवण.
हा, एक नंबर, एकच नंबर.
काय करता हॉटेल आणि फिटेल ब्रँड, खोटं बोलायचं नाही, चुलीवरचं खायचं वनली. नाही मिसमॅच झालं, खोटं बोलायचं नाही, बिना चुलीवरचं खायचं नाही, वनली आणपाव.
मित्रांनो, असा दम लागतो जाळ फुकायला.
पाहिला का कसं बघतो बरं, हो नाही <laughs> हो का नाही?
हा हा
दुरण जाळा संघ ना बाई, जाळ धूर सोबतच आहे बाई.
हा. या मित्रांनो खायला.
बघा आता अजून दाखवतो तुम्हाला कसं झालंय. बघा पाहिलं का? हा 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 हा.
हे बघा मित्रांनो, हा बघ.
अरे ग्रेव्हीच ना नुसती ग्रेव्ही.
हा हा हा,
अरे बाई विषय काय काय भाई सत्य
एकच नंबर.
नाद केला पण व्हायला नाही गेला बाई. हा बघ तोंडाला पाण्याला लागलं माया. मी काय केलं माहिती का, अचानकच मला प्लॅन ठरला, म्हणलं बाहेर चांगला आहे एवढं मस्तपैकी गार गार पाऊस चालू आहे, बघू शकता बाहेर तुम्हाला थेंब दिसत असते, ओलंय सगळं बाहेर, बघा पाणी सगळं खाली पाणीच पाणी आहे. म्हणलं पावसामध्ये जी आहे ना मस्तपैकी पावसाच्या वातावरणामध्ये मस्तपैकी Chicken फिकन आणावं आणि मस्त चुलीवर बनवून खावा, ती एक वेगळीच मजा आहे. मग त्याच्यामुळे मग माझा आणि माझ्या मित्राचा म्हणजे माझ्या सतीश मित्र आहे आपला, आमचा दोघांचा प्लॅन ठरला, आम्ही मस्तपैकी गेलो 1 किलो Chicken दोघात. आता सरंग आपलं घरी 1 किलो पुरणार नाही ना, बनलं तसं बाई.
मग पुरणार नाही आपल्याला, पुरणार नाही. हा हा
1 किलो Chicken दोघांमध्ये आणलं आणि मस्तपैकी आता बनलंय आणि आता मस्तपैकी खाणार आहेत. फक्त पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप ना करू. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहणार असेल तर आता यांनो 50 बऱ्या सांगा, तो सबस्क्राईब करून ठेवा. खाली सबस्क्राईबचं बटन आहे, मारा फेका त्याला काही करून टाका, सबस्क्राईब करा. खोटं बोलायचं नाही, दुपान खायचं हाय वनले दुपान, चुलीवरचं मटण आपलं Chicken कसं आहे.
हे बघा मित्रांनो, हा सोपं नाही, हे यायलाच लागतंय मटण खायला.
आमचा नवीन बिर्याणी आणला आम्ही, यावंच लागतंय यावंच लागतंय, आड पाव खावाच लागतो.
खोट खोट बोलायचं नाही.
बघा चुलीवरचं नुसतं चूल चुलन धूर संग जे जाळण धूर पाहिलं का? सध्या अरे इकडचं सरपंच पेटलंच पण इकडचं पेटलं नाही सरपंच मध्ये. पाहिलं का आमचा आचारी नवीन आणलेला आहे. किती हाजरी माहिती का? 200 रुपये. कमी हाजरी स्टार्टिंगला आम्ही कमी घेतो, नंतर ब्रँड वाढितो. पाहिला पण एकदा दाखवतोच तुम्हाला नजारा कच झालाय बरं का. हा गाडी जी आहे ना, हा गाडी नाही का ड्रायव्हिंगच्या कामाला असतो आणि या गाडी नाही का ओरिजिनल ड्रायव्हिंग अरे दिसा ना आपलं टॉर्च लावा लागणार आहे का, थांबा बरं का. हा गाडी जी आहे ना ड्रायव्हिंगच्या कामाला असतोय आणि त्याला माहिती Chicken बनायचं कसं, तबाक ती कसं बनलं नुसतं जाळून दूर संग त्याला ग्रेव्ही आर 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 वा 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 ओरिजिनल भारी, कानात बाळी <laughs> आणि साधा आमदनी पाहिली का? वा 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 मस्त कार्यक्रम झाला गाड्या, काय असू नसू मस्त एकदम. ओके आणि तुम्हाला मित्रांनो 2 मिनटं दाखवतो बाहेर काय वातावरण झालंय बघा. हा बघ, हा बघ, गार गार लागायला लागलाय कारण जे ना पाऊस झालाय. हा बघ, एवढ्या गारठ्यामध्ये Chicken बनवून खाऊ राहिलो आम्ही. किती मजा येत असेल आमच्या जेवाला. खोल विषय भाऊ, दांडगा विषय लय, दांडगा दांडारलो मी सध्या. हा बघ, फुलांची झाडं आणि मागं बघा, हा वरती बघा पूर्ण आभाळकच झाला. बघा झालं का? शिजलं वाटतंय बघा मित्रांनो. शिजलं ना? खोटं बोलायचं नाही. बघू द्या शिजलंय, बघ बरं सचिन, शिजलंय का बघ बरं,
हे बघा एक नंबर मित्रांनो. हा हा
शिजलंय का?
हा हे बघा.
हा बघा मित्रांनो, बघा. हा गरम गरम वाफ ताटात टाकला शिव काढणार नाही. मस्त गरम झालाय गाड्या. बघा मित्रांनो, कांदा कांदा, हा बघ कांदा आणि हा बघ 2 ताट बघुल, त्याच्यामध्ये Chicken आहे. आता वाढतो मी. मस्त कार्यक्रम झाला आहे, मस्त विषय पाहिला का दांडगा विषय. ग्रेव्ही पण याच्यामध्ये सगळंच भाई, सगळं ग्रेव्ही सगळं सगळा विषय बघा. आता का तोंडाचं पाणी आम्हाला आवरा नाही, आमचा लय विषय भारी झालाय, म्हणजे एक नंबर विषय झालाय मित्रांनो. पटापटा वाढून घेतो मी. 1 किलो Chicken आम्हाला दोघा सरत कराय मला ती पंचायत पडली फक्त आपल्याला, एवढं मोठं आणलंय आम्ही. आणि ग्रेव्ही, अरे आमचा आचार्य लय भारी, आमचा लाईनवरचा आचारी. हा बा ग्रेव्ही बघा, बघा पाहिजे का ग्रेव्ही? अरे भाई विषयच खोले. आणि आमचा लाईन माझा ड्रायव्हरने बरोबर परफेक्ट बनवलं एकदम मस्तच कार्यक्रम करून टाकला डायरेक्ट. पाहिला का विषय खोल.
बस हे बघा
अरे तर मित्रांनो आपला मोबाईल स्विच ऑफ पाहणार, चार्जिंग कमी आहे, पण त्या तुम्हाला दाखवून घेतो.
हे बघा. हा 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 कस काय, हा यायलाच लागतंय खायला मित्रांनो.
बघा मित्रांनो, आलं का?
सोपं काम नाही. हा बघ.
आता खातो मस्तपैकी. चला इथं कॅमेरा लावतो, यांना सांगावं लागणार मी खातोय म्हणून. हा बघ मित्रांनो, पाहिलं का?
आहा.
वा, आला लयच भारी म्हणलं, हॉटेलपेक्षा भारी, एक नंबर माले. लाईक करा मित्रांनो, एक लाईक करा मस्त पैकी. कांदा बिंदा कापितो.
सध्या काम पिऊ आता. नाही नाही, पडला खिराच असतोय कांदा. कांदा फोडून खावा लागत असतो हा बघ. हातात कडक असेल घातलं. हम्म? हा. भाकर आणि मिठाई बास काय करत नाही. बघा मित्रांनो, भाकर. आता ही भाकर जी आहे ना, आमच्या भोगल्यात राहिलेली ग्रेव्ही जी आहे ना, त्यासोबत खायची आम्हाला. तर आम्ही जे आहे ना भाकर सध्या इथं करतो तात्पुरतं. फायनली मित्रांनो, मस्तपैकी आता जेवण वगैरे केलं आहे जस्ट आता. आणि आता जेवण बिवण करून मोबाईल लावला चार्जिंगला, कारण लाईट आली आता. आणि आता वाजली इथं टाईम झाला आहे 6:30 वाजले, 6:45 वाजत आली इथं. आणि महत्त्वाचं म्हणजे जे ना, आज एकदम मस्त पार्टी झाली आहे. सूर्य मावळायला आहे आता बालपासमोर, त्याच्यामुळे मी जास्त चमकतो हे का नाही, अंधार पडला आहे सगळा. तर आता मोबाईल लावला आहे चार्जिंगला, कारण लाईट थोडी डीम होती, कारण इथं जे आहे ना पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे थोडी लाईट डीम झाली. आणि डीम लाईट झाल्यामुळे मोबाईल पण चार्जिंगलाही नव्हता आला. आणि मस्त जेवण झाले, आता मोबाईल लावला आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यावर लाईक करा व्हिडिओला, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आपलं. भेटूया मित्रांनो उद्याच्या छान प्रकारच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो.